यावर्षीसुद्धा आम्ही नेहमीप्रमाणे दिवाळी शॉपिंगला गेलो, कारण मुलांची गडबड चालू होती आणि म्हणे नाही, आम्हाला दिवाळीला जायचंच आहे. त्यामुळे लवकर उठून पटापट नाश्ता केला आणि त्यानंतर दिवाळी इतकी जवळ आहे की सगळ्यांचं पेमेंट देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आमचे करता करविते म्हणजेच आमचे संतोष सर चेक काढायला बसले आणि घरातून नाश्ता करून आल्यानंतर आधी ऑफिसला गेले आणि तिथून मुलांना खरेदी करण्यासाठी, कारण त्यांचा हट्ट पूर्ण करणं आपलं एक पालक म्हणून कर्तव्य आहे. खरं तर आजकाल सगळीकडेच इतकी जवळजवळ दुकानं झालीत, सगळीकडे सगळ्या गोष्टी मिळतात, पण एक ॲट्रॅक्शन असतं ते म्हणजे लक्ष्मी रोड आणि तुळशीबाग. त्यामुळे नेहमीप्रमाणे तुळशीबाग आणि मंडईमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. आधी थोडं हॉस्पिटलमध्ये जाऊन आमच्या छोट्या पिल्लाला जाऊन बघून आलो आणि त्यानंतर निघालो तुळशीबाग म्हणजेच लक्ष्मी रोडला. आधी वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल, पण तुम्ही बघू शकता लाईनीच्या लाईनी आणि एवढं ट्रॅफिक जाम आहे की भयानक. मला असं वाटलं नव्हतं, पण गाडीत मला 2 ते 3 तास बसावं लागलं हे मात्र खरं आहे. शक्यतो गाडी लावण्याचा मी बाहेरच प्रयत्न करत होते, पण नजर चुकीने माझ्याकडनं गाडी सरळ गेली आणि घुसली तुळशीबागेच्या आतमध्ये, म्हणजेच मंडईच्या इथे. मला वाटलं मंडईत तरी पार्किंग मिळेल, पण इतके रोड पॅक होते की विचारच करू शकत नाही. तुम्ही आजूबाजूला बघता, साहजिकच आहे, दिवाळी आहे, लोक खरेदी करण्यासाठी बाहेर पडतात आणि लक्ष्मी रोड म्हणजे सगळ्यांचं फेमस ठिकाण. त्यामुळे लिटरली 2 तास गाडीत बसून इतकं वैतागलो की दुसरं काही ऑप्शन्स नव्हतं. गाडीतनं उतरणं पण शक्य नव्हतं आणि गाडी थांबवणं पण. जशी जशी गर्दी पुढे जात होती तसतशी गाडी थोडी थोडी पुढे घेणं चालू होतं. विचार होता रोडलाच कुठेतरी बाहेर पार्किंग एरियात लावावी, पण सगळे रोड तुडुंब भरून वाहत होते आणि थोडासा पश्चाताप वाटला. पण आलो फायनली बाबू गेनू पार्किंगला. वरती टेरेसवरती जागा मिळाली गाडीचं पार्किंगला आणि अशा प्रकारे गाडी पार्किंग करून एवढे जिने उतरून गाडीला पार्किंग मिळालं चौथ्या मजल्यावर. बघू शकता अजूनही खाली एवढी भयानक गर्दी आहे आणि किती सुंदर नटून थटून मंडई तयार आहे. दिव्या दिव्या, पणत्या, आकाशकंदील, मनमोहक असे खूप सुंदर सुंदर रांगोळ्या, रांगोळ्यांचे छाप बघून असं वाटतं काय घेऊ आणि काय नको दिवाळीमध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही जिना उतरवून 4 मजले उतरवून खाली आलो, कारण लिफ्टची सुविधा नव्हती. त्यामुळे पार्किंगला कशीबशी जागा मिळाली हेच नशीब असं म्हणावं लागेल, कारण बऱ्याच वेळा पार्किंग फुलचे बोर्ड बाहेर रोडला असतात, पण तरी पण आम्हाला जागा मिळाली, स्वामींची कृपा मला असं म्हणावं लागेल. त्यानंतर सुरू केली खरेदी, कारण रांगोळीचे छाप, रांगोळ्या, कारण वृद्धाश्रमात आम्हाला यावर्षी दरवर्षीप्रमाणे सगळ्या आजी आजोबांना घेऊन रांगोळी काढायची असती, दिवाळी साजरी करायची असते, उटणं लावायचं असतं. आणि त्यानंतर पोटात थोडीशी भर टाकली, कारण भूक लागली होती आणि दुपारचं जेवण थोडंसं लवकरच झालं होतं. मग पोटपूजा झाल्यानंतर निघालो खरेदी करायला. रांगोळींचे साचे, रांगोळी अशा प्रकारे खरेदी करत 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 पुढे गेलो आणि शेवटी जिथे आम्हाला काही माझी मुलगी सोबत होती, तिला कपडे घ्यायचे होते. मग अस्मिताला कपडे घेण्यासाठी एका शॉपमध्ये शिरलो. खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. अशा प्रकारे मी सुद्धा एक ड्रेस ट्राय करून बघितला. म्हटलं यावर्षी साडी घालण्यापेक्षा काहीतरी वेगळं लुक ट्राय करावं आणि अशा प्रकारे ड्रेस ट्राय केल्यानंतर मला तो फायनली आवडला. माझ्यासोबत आमच्या सिस्टर होत्या की ज्यांना कुठेही जाता येत नाही आणि 24 तास आपल्या आश्रमात काम करतात. आणि नेमकं असं झालं होतं यावर्षी तिचा वाढदिवस माझ्या लक्षात नव्हता. म्हटलं चला ते सुद्धा गिफ्ट देणं होईल, त्यामुळे तिलासुद्धा खरेदीला घेतलं आणि खूप सारे तिला ड्रेस घेतले आणि मुलीला पण ड्रेस घेतले आणि मलाही साडीच्या जागी एक ड्रेस घेतला. म्हटलं आता बस झालं, यावर्षी साडी कॅन्सल. आणि खरेदी केल्यानंतर पुन्हा निघालो पुढच्या परतीला आणि असंच पुढे जात जात भरपूर सारी खरेदी केली. रांगोळींचे साचे, रांगोळी, त्याच्यानंतर कपडे आणि पूजेला लागणारं साहित्य असं सगळं खरेदी केल्यानंतर लक्ष गेलं लक्ष्मी रोडवरील रोषणाई केली तिकडे. झुंबर जसं असतं तसं असं वाटलं चंद्रच वरनं खाली उतरलेत आणि चांदण्या, पण इतकं सुंदर आणि दरवर्षीप्रमाणे अगदी खूप छान रोषणाई करतात. इथले जे शॉपवाले आहेत त्यांचं हे सगळं श्रेय आहे आणि खूप छान वाटलं. असं वाटलं होतं की आपण चांदण्यांच्या खालूनच जात आहोत आणि इतकी सुंदर विद्युत रोषणाई केली होती की खूप छान वाटलं आणि खरोखर दिवाळी आली आणि दिवाळी साजरी करत आहोत असं फील आलं. असं करत करत लक्ष्मी रोडवरनं राहिला होता फक्त आरवचा ड्रेस. मग आरवचा ड्रेस घ्यायला पुन्हा किड्सच्या शॉपमध्ये गेलो की जिथे लहान मुलांचे कपडे मिळतात आणि तो तर आमच्यासोबत नव्हता कारण त्याला फिरायला अजिबात आवडत नाही, कंटाळतात लहान मुलं आणि एवढ्या गर्दीत न नेणं हेच बेस्ट आहे. मग तिथून आरवचा ड्रेस घ्यायला एका शॉपमध्ये गेलो आणि छान त्याला असा कुर्ता असा घेतला. सगळी खरेदी झाल्यानंतर पुन्हा रोडनी निघालो, कारण इतकं सुंदर मनमोहक लाईटिंगच्या माळा लावल्या होत्या ना, असं वाटतं अजून चालावं, इतकं सुंदर दृश्य वाटत होतं. आणि खूप सारी गर्दी, गडबड, गोंधळ आणि दुकानं. आणि तसं म्हटलं तर 8 वाजता सगळी दुकानं बंद व्हायला लागतात, पण 9 वाजले तरी शॉप्स काही चालू होते. त्यामुळे फटाफट खरेदी केली. खूप सारी नाही करता आली कारण वेळ कमी होता आणि 9 वाजले होते रात्रीचे. त्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढी फटाफट खरेदी केली. ज्या गोष्टी गरजेच्या होत्या त्या घेतल्या. त्या घेतल्यानंतर पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो, म्हणजेच घरी येण्यासाठी. आणि रात्रीचे 9 ते 9:30 वाजले. आमच्या सिस्टरांना आश्रमात जाऊन गोळ्या द्यायच्या होत्या, हे मात्र खरं.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही दिवाळीची खरेदी केली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा.
घेतला आकाश कंदील.
माझी तर दिवाळीची खरेदी ऑलमोस्ट झाली, फक्त राहिल्या काही गोष्टी की ज्या दरवर्षीप्रमाणे आम्हाला गिफ्ट द्यायच्या असतात, त्या म्हटलं आज किंवा उद्या घ्यायला जाऊ. धन्यवाद.